जय हरी माऊली, मी भुसारी अमित तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतोय. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि रोजचेच इव्हेंट म्हणजे बरेचसे सेम आहेत, त्यामुळे आज जे महत्त्वाचं महत्त्वाचं असेल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज प्रस्थान सकाळी 5:15लाच झालंय आणि आरती देखील झाली.
दिशे तेज प्रभा दिशे एक, प्रभा दिशे एक, नित्य नवानंद नित्य नवानंद ओवाळीता श्रीमुख.
कोंदलेशे तेज प्रभा.
काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले, चराचर मोहरले तुझी मूर्ती पहावया.
काकड आरती माझा कृष्ण सभागिया, माझ्या कान्हा सभागिया.
तर मंडळी, या दिंडीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आढळली की हे कुत्रं हे बऱ्याच अंतरापासून दिंडीसोबत चालत होतं. काही जण बोलले की ते थेट अहिल्यानगरपासून चालत आलेलं आहे चापडगावपर्यंत. आजचा नाश्ता असा आहे पहा. हे झाड पहा, नवीन दिसलं पण कोणतं आहे माहित नाही. हे फळ कसलं आहे सांगा बरं तुम्ही. पांढऱ्या रंगाचा चाफा पाहिला होता, लाल रंगाचा चाफा पहिल्यांदा पाहिला. तुम्ही पाहिला होता आधी?
हा,
लाल रंगाचा चाफा.
काळ ग चवळ बाई ग, हा पोर ग कोणाच बाई ग, काळ ग चवळ बाई ग, हा पोर ग कोणाच बाई ग.
पोर कोणाचा, पोर कोणाचा, पोर कोणाचा बाई ग, पोर कोणाचा, पोर कोणाचा. घागर घेऊन पडलं शेताचा ठाई ठाई ग. काल ग, काल ग सरळ बाई ग, हा पोर ग कोणाचा बाई ग, काल ग सरळ बाई ग, हा पोर ग कोणाचा बाई ग. घेऊन मथुराचा घरात साई ग. काल ग, काल ग सरळ बाई ग, हा पोर ग कोणाचा बाई ग. काल ग सरळ बाई ग, हा पोर ग कोणाचा बाई ग.
पोरगी कुठे आहे? ती कुठे आहे? ती कुठे आहे? पोरगी कुठे आहे ती?
पोर कोणाचा, पोर कोणाचा, पोर कोणाचा बाई ग.
पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं. संतुष्ट हो हृदय पोटी, संतुष्ट हो हृदय पोटी.
तर आजचं जेवण आमटी भाकर आणि पंगत. काय वाटतो तो इकडे ना, इकडे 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 काय वाटतोय? काय ते मीठ आहे का? छान छान छान. नाव काय तुझं? पूर्ण नाव? बर ठीक आहे. तर मंडळी आजची पंगत पहा, भव्य दिव्य, दोन दिंड्या एकत्र आहेत. तर मंडळी हे दोन बदक पहा, कॅमेरा पाहून पळतायत. मंडळी आताच जेवण झालेलं आहे आणि झोपण्याची व्यवस्था इथे या तंबूमध्ये केलेली आहे पहा. तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपवतो. तर मंडळी आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.